नमस्कार. भारतातील सर्वात मोठे बैलगाडा शर्यतीचे आयोजन मागील वर्षी पार पडले, रुस्तम ए हिंद, आणि त्याचे पर्व दुसरे, त्याची तारीखही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याची आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. रुस्तम ए हिंद केसरी पर्व दुसरे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देशिंग तालुका कवठे महामंडळ जिल्हा सांगली या ठिकाणी होत आहे. श्री अंबाबाई देवीच्या यात्रेनिमित्त डब्बल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित हे मैदान असणार आहे. जनरल बैलगाडा व घोडागाडी शर्यत अशा प्रकारचे हे मैदान होणार आहे. रविवार दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी देशिंग तालुका कुमठे महामंडळ जिल्हा सांगली या मैदानावर पहिले बक्षीस असणार आहे एच पी ट्रॅक्टर व इतरही बक्षिसे आहेतच. यानंतर गट पाहूया. बैलगाडा जनरल गट, या गटामध्ये सहा दातांच्या आतील कोणताही एक बैल. त्यानंतर बैलगाडी ब गट, त्यानंतर बैलगाडी दुसरा गट आणि बैलगाडी आदत गट अशाप्रमाणे बैलांचे गट असणार आहेत. त्यानंतर घोडागाडी जनरल गट, घोडागाडी ब गट आणि सिंगल घोडागाडी अशा प्रकारे घोडागाडीचे सुद्धा गट असणार आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.